Good morning. ग बाळा, चालले गुरं, गेले गेले गेले. त्यांचा बोबो आता ना इकडं आलता ना, गेला गेला. चल ये इकडं. काय आहे? गुरं थांबलेत ना तिथं. शेळ्या शेळ्या आल्यात ना. हळूच हळूच हळूच. याला जा घेऊन चकुताई, याला जा घेऊन चरायला. <laughs> जायचं तुला शेळ्यांसोबत? तुला जायचं का लहान चालायला? बकली म्हणजे बकली. किती छान छान फुल आले बघा. क्लिअर का होत नाही? Leo पायातून चप्पल घेतोय माझ्या. Leo थांब, मी वरती उभा राहिले तर पायातून चप्पल घेतोय. काय टाकून दिली खाली खुशाल. मूर्खा, पाडशील ना असं. तुला काय त्रास होतो मी उभा राहिल्यावर? इथे पण आमच्या झाडांना बघा किती छान छान फुलं आलेत. एक, दोन. Leo गोवा द्या, गोवा द्या. माझी चप्पल खाली टाकून दिली ना, चप्पल कोण काढणार माझी? अयो Leo, पाय तोडवितोस. काय होतंय रे? एका जागी बस चल, ऊन लागत आहे. पाणी प्यायचंय. चप्पल ठेवली माझी पाडून खाली.
मम्मा Leoने झाडू घेतला, डोळ्यात घुसणे काडी. हा खराटा पडलाय वाऱ्याने तो वरून. ए दे चल पोरा, दे हातात घुसन दे इकडे चल, आणि तुझ्या डोळ्यात घुसन. मग याच्याकडे बघ, याच्याकडे बघ रे. तोडू नको, तोडू नको. Leo आला आला आला, तुझा मालक आला. इकडे चल, दे इकडं, दे इकडं, दे इकडं. लोटू तोंडात घुसन. मग माग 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 सरकतोय तो. नाही म्हणतोय. हातात आणि त्याच्या डोळ्यात घुसन ना. दे ना रे Leo, गपचूप द्या. दिला. Good boy. गाड्यावाले घाबरतील ना असे पोरा. Good evening. Leoचं झालंय जेवण. Leo गेलाय शी करायला. आली का? बरं झालं.
हो, कोरेंगे उसको फिर. हाँ.
आमच्याकडे बघा आज किती आभाळ आले. Leo baby, Leoकडले लोक बघत आहेत बो.
एका पाषाणी तो सांग मावल का, बघ उघडून दार अंतरंगातला देव धावल का. सोनिया चल चल.
पळवू नका त्याला, जेवण केलंय त्यांनी आज.
नाही बाबा, माझे फोटो काढू नका तसं.
फोटो काढायचे लय Leoसोबत फोटो काढायचोय Leoचा मालक.
आई सोन्या म्हणून, सोन्या बी आई मोडाव म्हणून, नाही तर काय
<laughs> सोन्याला सांग का काय म्हणत होता सोन्या त्यो?
काय म्हणलं जात?
<laughs> त्यो काय म्हणत होता सांगू का तुला?
आई म्हणलं सोन्या मोडाव तर काढू दे फोटो.
नाही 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 नाही.
मी असंच बाबा.
<laughs>
कोणाला कोणाचं खरं वाटत तर तुला.
ते म्हणतोय सोन्याला थोडं मांडायचं, लय भारी फोटो काढला. मग सोन्या इतका खुश होतो ना, मग बळच काढतो म्हणतो सोन्या लय फोटो काढतो मग म्हणतो.
मी म्हणी का Leo?
नाही, मला तसं काय दाजी कटाळा बिटाळा नाही येत राव, असं काही.
थोडं कौतुक केलं ना सोन्या, तुझा कॅमेरा लय भारी, मग सोन्या लय खुश होतो म्हणला.
त्याच्याकडे त्याच्याकडे बघ. काढला का?
हा, असं काय नाही राव दाजी, तुमचा गैरसमज आहे मग.
बघू दे, बघू.
अरे लावू.
मना बघू दे.
तुम्ही बघा.
लय खड्डे करीतोय बोली आता.
काही घेणं देणं नसतं.
का सोचत है Leo बाबू?
कसला वास येतोय काय त्याला एक. शी Leo खाऊ नको काही पण. Leo पाऊस येतोय, तिकडं कुठं घेऊन चालला पोत, तोंडात घेऊन पळतोय. चल तिकडं, इकडं आण, चल इकडं आण, बसू नको तिथं, भिजत आहे ते पावसात. चल घे, घे पोत, चल चल इकडे. हा, चल पोत इकडं, चल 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 चल, पाऊस येतोय चल. पोत इतकं आवडतंय ना याला, का आवडतं काय माहिती. काय करतोस तू? पावसात पळायचंय तुला आता पोतं घेऊन, भिजतंय ते पोतं, चल तिकडं. गोडमिया Leo काय खेळ चालला, एक पाऊस पडलेला दिसतोय का तुला? उठ चल, चल तिकडं, चल इकडे इकडे चल, पाऊस लागतोय इकडं, चल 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 ये इकडं, चल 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 बसाल इकडं, चल मी चालले, बाय. घोडे बसा खाली, चला. दे खेळणी दे माझी, कशी वाजती ना. आहा आहा काय पोज आहे, आहा काय पोज आहे, आहा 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 आहा. <laughs> चलो बाय, गुड नाईट.